नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम. याआधी आपण श्रावण महिन्यातील महात्म्याचे दहावा अध्याय बघितला. आता आपण अकराव्या अध्यायाला सुरुवात करत आहोत आणि अकराव्या अध्यायामध्ये रोटक व्रत आणि औदुंबराचे वर्णन केलेले आहे. चला तर अध्यायाला सुरुवात करूया. सनतकुमार म्हणाले, हे देवा, श्रावण महिन्यातील सर्व व्रतांबद्दल मी तुझ्याकडून ऐकले आहे, पण तुझ्या शब्दांचे अमृत पिऊन मी तृप्त होत नाही. हे देवा, मला असे वाटते की श्रावणसारखा दुसरा महिना नाही. कृपया मला तिथींचे महत्त्व सांगा. तेव्हा देव म्हणाले, हे संत, महिन्यांपैकी कार्तिक महिना श्रेष्ठ आहे. त्याहूनही श्रेष्ठ आहे माघ महिना आणि त्याहूनही श्रेष्ठ हा माघ वैशाख आणि त्याहूनही श्रेष्ठ म्हणजे मार्गशीर्ष. हा श्रीहरीला अत्यंत प्रिय आहे. हे चार महिने मला प्रिय आहेत, कारण मी भगवान विश्वरूपापासून जन्माला आलो आहे. पण बारा महिन्यात श्रावण हे शिवाचे रूप आहे. हे सनतकुमार, श्रावण महिन्यात सर्व तारखांचा उपवासाशी संबंध आहे. तरीही मी तुम्हाला मुख्यतः काही सर्वोत्तम तारखांबद्दल सांगत आहे. सर्वप्रथम मी तुम्हाला तिथी आणि वेळेनुसार मिश्रित व्रतांबद्दल सांगतो. श्रावण महिन्यात प्रतिपदा तिथी सोमवारी असते, तेव्हा त्या महिन्यात पाच सोमवार असतात. त्या श्रावण महिन्यात लोकांनी रोटक नावाचा उपवास करावा. रोटक नावाचे हे व्रत देखील साडेतीन महिने चालते. यामुळे लक्ष्मी वाढते आणि सर्व इच्छा पूर्ण होतात. हे मुनी, त्याचे नियम मी तुम्हाला सांगतो, तुम्ही लक्षपूर्वक ऐका. श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीला सोमवार असेल तेव्हा विद्वानांनी सकाळी हा संकल्प करावा, मी आजपासून रोटक व्रत पाळणार आहे. हे उत्तम, हे जगद्गुरू, माझ्यावर दया करा. त्यानंतर अखंड बिल्वाची पाने, तुळशीची पाने, नीलोत्पल, कमळाची फुले, कहलार फुले, चंपा आणि मालतीची फुले, कोविंद फुले, झळक फुले, त्या ऋतूत उगवणारी विविध सुंदर फुले, उदबत्ती, दिवा, नैवेद्य यांनी शूलधारी सजवावी. महादेवांची रोज पूजा करावी. विशेषतः रोटकांचा मुख्य नैवेद्य दाखवावा. माणसाच्या आहाराप्रमाणे पाच रोटके बनवावेत. ज्ञानी व्यक्तीने ब्राह्मणांना दोन रोटके द्यावेत. दोन रोटके स्वतः खावेत आणि एक रोटका नैवेद्य म्हणून देवतेला अर्पण करावा. ज्ञानी व्यक्तीने शेष पूजा केल्यानंतर अर्घ द्यावे.
केळी, नारळ, जांबिरी लिंबू, बिया, खजूर, काकडी, द्राक्ष, संत्री, बिजोरा लिंबू, अक्रोड, डाळिंब आणि इतर त्याच हंगामात येणारे उपलब्ध फळे ही सर्व अर्घदानात उपलब्ध द्यावीत. त्या प्रसादाचे परिणाम ऐका. साता समुद्रांसह पृथ्वीचे दान केल्याने जे फळ मिळते तेच फळ विधीनुसार हे व्रत केल्यास मिळते. ज्यांना भरपूर संपत्ती हवी आहे त्यांनी हे व्रत पाच वर्ष पाळावे. यानंतर रोटक नावाचे व्रत करावे. उद्यापनासाठी सोन्या चांदीच्या दोन तोळ्या बनवाव्या. पहिल्या दिवशी बसल्यानंतर सकाळी शिवमंत्राचा उच्चार करून तूप आणि चांगल्या बिल्वपत्रांनी हवन करावे. या पद्धतीने व्रत पूर्ण केल्याने व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. हे सनतकुमार, आता मी द्वितीयेच्या शुभ व्रताचे वर्णन करत आहे. जे भक्तिभावाने हे व्रत करतात ते मनुष्य धनवान होतात, त्यांना पुत्राची प्राप्ती होते. औदुंबर नावाचे व्रत पापांचा नाश करणारे आहे. जेव्हा श्रावण महिना येतो तेव्हा ज्ञानी व्यक्तीने द्वितीया तिथीला सकाळी संकल्प करून व्रत पाळावे. हे व्रत करणारा पुरुष असो वा स्त्री, तो सर्व धनप्राप्तीसाठी पात्र ठरतो. या व्रताच्या वेळी आपण औदुंबर झाडाची पूजा करावी. परंतु एखादे औदुंबराचे झाड सापडले नाही तर भिंतीवर झाडाचा आकार काढावा आणि या चार नावाच्या मंत्रांनी त्याची पूजा करावी. हे औदुंबरा, हे हेमपुष्पक, तुला नमस्कार असो. ज्याच्याकडे प्राण्यांबरोबर फळं आहेत आणि रक्त तसेच अंडीसारखे फळं आहेत, अशा हे वृक्षा, तुला नमस्कार असो. त्यातील प्रमुख देवता शिव आणि शुक्र यांचीही उंबराच्या झाडास पूजा करावी. तेहतीस फळे घेऊन त्यांचे तीन समान भाग करावेत. यापैकी अकरा फळे ब्रह्मदेवाला अर्पण करावीत आणि अकरा फळे देवांना अर्पण करावीत आणि नंतरचे उरलेले अकरा फळे स्वतः खावीत. त्या दिवशी मात्र अन्न खाऊ नये. शिव आणि शुक्राची विधिसर पूजा करून रात्री जागरण करावे. अशा रीतीने अकरा वर्ष व्रत पाळल्यानंतर व्रत पूर्णत्वासाठी उद्यापन करावे. सोनेरी फळे, फुले आणि भांडे असलेले एक गुळाचे झाड बनवावे आणि त्यात शिव आणि शुक्राच्या मूर्तीची पूजा करावी आणि त्यानंतर सकाळी होम करावा. औदुंबराचे एकशे आठ शुभ, मऊ आणि लहान फळे आणून औदुंबराच्या समोर तीळ आणि तूप घेऊन होम करावा. अशा रीतीने होम पूर्ण करून आचार्यांनी आराधना करावी. त्यानंतर आपल्या क्षमतेनुसार शंभर किंवा दहा ब्राह्मणांना भोजन द्यावे. अशा प्रकारे व्रताचे फळ ऐका. ज्याप्रमाणे उंबराचे ज्याप्रमाणे उंबराच्या झाडाला पुष्कळ फळे येतात, त्याचप्रमाणे व्रत करणाऱ्यालाही पुष्कळ पुत्र होतात आणि त्यांचा वंश वाढतो. हे व्रत पाळणाऱ्याला सोन्याच्या फुलांनी फुललेल्या झाडांप्रमाणे लक्ष्मीची प्राप्ती होते. हे सनतकुमार, आजपर्यंत मी या उपोषणाबद्दल कोणालाच सांगितले नव्हते. मी तुम्हाला या सर्वात गोपनीय व्रताबद्दल सांगितले आहे. यात काही शंका नसावी आणि हे व्रत भक्तिभावाने तुम्ही पाळावे. अशा रीतीने श्री स्कंद पुराणातील ईश्वर सनतकुमार संवादातील प्रतिपदरोटक व्रतद्वितीयोदुंबरा व्रतकथा नावाचा अकरावा अध्याय श्रावण महिन्याच्या महात्म्यात पूर्ण होतो.